नमस्कार, अक्षदाज रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. बऱ्याचदा घरच्यांच्या पोटात पौष्टिक घालण्यासाठी आपल्याला अशी काहीतरी लपवाछपवी करावीच लागते. असं लपून छपून घातलं की कोणाच्या लक्षातही येत नाही आणि आपल्याला पण ते सगळ्यांच्या पोटात गेलेल्याचं समाधान मिळतं की आज सगळ्यांनी काहीतरी पौष्टिक खाल्लं. आज मी इथे मसूर डाळ आणि शेवग्याच्या शेंगाचं असं सूप बनवते. सूप किंवा डाळ म्हणू शकता तुम्ही, ते भातासोबत खाऊ शकता, असंच पिऊ शकता. मसूर डाळ अर्धी वाटी घेतली आहे मी, त्यामध्ये एक शेंग घातली आहे, दोन असतील दोन वापरल्यात तरी चालेल. आता ही डाळ आणि शेंग आधी मी धुवून घेते. धुवून घेतल्यानंतर त्यामध्ये डाळ शेंग शिजेल इतपत यामध्ये पाणी घालायचं आहे. मी हे भातासोबत खाण्यासाठी बनवते, तुम्ही सूपसारखं देखील पिऊ शकता. बऱ्याचदा आपण भातावरती डाळ घेतो, अशा वेळेस अशी डाळ तुम्ही बनवू शकता, म्हणजे ती अजून पौष्टिक होईल. त्यामध्ये तीन लसणाच्या कुड्या घातल्या, अर्धा चमचा जिरे घातले, हळद घालायची अर्धा छोटा चमचा, आठ ते दहा काळी मिरी यामध्ये घालतीये मी. मस्त खमंग टेस्ट येते याच्यामुळे. आता यामध्येच मी भात लावणार आहे. आजच्या दुपारच्या जेवणासाठी मी हे डाळ आणि हा भात बनवतीये. त्यासाठी तांदूळ धुवून घेतला, त्यामध्ये जेवढा तांदूळ आहे त्याच्या दुप्पट पाणी घातलं, मीठ घातलं, यामध्ये डाळीमध्ये एक स्टँड ठेवून भाताचा डबा ठेवला, झाकण ठेवून आता याला शिट्ट्या करून घ्यायच्यात आपल्याला, म्हणजे एका कुकरमध्ये आपलं सगळं काम तयार होईल. हा कुकर होतोय तोपर्यंत याच्यासोबत तोंडी लावण्यासाठी इथे मी कोबी कट करून घेते. म्हणजे बऱ्याचदा हॉटेलमध्ये गेल्यानंतर आपल्याला तो तिखट मीठ लावलेला कोबी मिळतो, मस्त चटपटीत लागतो, तसा कोबी मी इथे आज बनवतीये. कोबी असा पातळ एकदम लांब असा कट करून घ्यायचा आहे. हा कापलेला कोबी मी एका गाळणीमध्ये घेतलाय. हा यामध्ये स्वच्छ धुवून घेतेय मी. धुवून त्यातलं पाणी चांगलं निथळून घ्यायचं. पाणी निथळून एका बाउलमध्ये काढून घेतलाय. यामध्ये आता जिरेपूड टाकायची आहे, लाल तिखट टाकायचं आहे, काळं मीठ टाकायचं, साधं मीठ टाकायचं, लिंबाचा रस थोडासा घालायचा, चाट मसाला थोडासा घालू शकता. मस्त चटपटीत असा हा कोबी लागतो तोंडी लावण्यासाठी. हे सगळं आता चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ मसाला या कोबीला चांगला लावून थोडा वेळ हे मुरण्यासाठी मी बाजूला ठेवते. इथे आपला आता कुकर झालेला आहे, त्यातली वाफ निघून गेल्यानंतर झाकण उघडायचं आहे. यातला भात आहे तो मी बाजूला काढून घेते. यामध्ये ठेवलेलं स्टँड पण काढून घ्यायचं आहे आणि ही डाळ आणि शेंग जी आहे ते व्यवस्थित शिजले, हे मी एका गाळणीमध्ये काढून सगळं हे व्यवस्थित असं गाळून घेणार आहे अशा पद्धतीने. म्हणजे त्या शेंगेमधला गर देखील व्यवस्थित निघेल किंवा जे मिरे आपण टाकलेले आहेत ते पण चांगले यामध्ये गाळून निघेल, वरती त्याचा चोथा शिल्लक राहील.
किंवा जर तुम्हाला शेंगामधला गर वेगळा काढून घ्यायचा असला तसं पण करू शकता आणि डाळ घोटून घेतली तरी चालेल. या पद्धतीने हा सगळा गर मी काढून घेतलेला आहे. यामध्ये तुम्हाला कितपत दाटसर हवा आहे त्यानुसार या यात तुम्ही पाणी घालू शकता. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आता हे मी परत शिजवणार नाही आहे, तुम्हाला हवं तर तुम्ही एखादी उकळी काढून घेऊ शकता. मी हे असंच ठेवणार आहे. लिंबाचा रस घालायचा आहे थोडासा, मस्त चटपटीत अशी या सूपची टेस्ट लागते. याला मी आता तुपाची फोडणी देणार आहे. तूप गरम करून घेतलं, त्यामध्ये मोहरी घालायची आहे, जिरे घालायचे आहेत, मिरची आणि कढीपत्ता घालायचा आहे, हिंग घालायचं आहे आणि ही फोडणी आपल्याला बनवलेल्या सूपवरती किंवा बनवलेल्या डाळीवरती घालायची आहे. थोडीशी कोथिंबीर घालते मी याच्यावरती. टेस्टला अप्रतिम लागते आणि खूप पौष्टिक असं हे सूप किंवा ही डाळ बनवून तयार होते. याला तुम्ही तुमच्या आवडीनुसार बनवू शकता. कांदा टोमॅटोची फोडणी देऊन जरी ही डाळ बनवली तरी चालेल, तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. मला हे साधं सिंपल ठेवायचं होतं. वरण भातासारखं मी इथे हे बनवलेलं आहे, त्यामुळे मी याला खूप काही तिखट किंवा जास्ती मसाला वगैरे वापरलेला नाही आहे. तोंडी लावण्यासाठी केलेली चटपटीत अशी kobichi koshimbir, जोडीला पापड, मस्त आणि जबरदस्त पौष्टिक असा साधा सिंपल दुपारचा बेत माझा तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.